मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर अशी नदी किनारी आंबाबाग या ठिकाणी पाहणार आहोत. या पूर्ण आंबाबागेची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला सहजरित्या घर बसल्या या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण सुंदर अशी एक नदी टच वाडी वस्तीजवळ या ठिकाणी आंबाबाग पाहणार आहोत. आजची आपली ही आंबाबाग या ठिकाणी तुम्हाला पूर्ण मातीच्या प्लॉटमध्ये मिळणार आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे फक्त 300 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजेच मुंबई गोवा हायवेजवळ आज तुमच्यासाठी खास सुंदर अशी एक आंबाबाग या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. गावातल्या मेन STच्या रोडला आजची आपली ही आंबाबाग टच असून यामध्ये तुम्हाला मोठमोठी आंब्याची रत्नागिरी हापूस आंब्याची कलमे पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला या ठिकाणी शेवटला नदी या प्लॉटला लागून आहे ती दिसणार आहे. समोर हायवे आहे, तोही हायवे तुम्हाला आपल्या प्लॉटवरून दिसणार आहे. म्हणजेच तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टीची माहिती या ठिकाणी मिळून जाणार आहे. रत्नागिरी हापूस बागेची या ठिकाणी तुम्हाला पूर्ण माहिती घ्यायची असेल तर या व्हिडिओसोबत शेवटपर्यंत राहा. तुम्ही जर कोकणात सुंदर अशी एक फार्म हाऊससाठी आंबाबाग शोधत असाल तर नक्कीच या बागेचा तुम्ही विचार करू शकता. आजच्या आपल्या बागेच्या बॉर्डरला तुम्हाला या ठिकाणी सागवानाची झाडेही पाहायला मिळणार आहेत. तसेच किरकोळ एक 25 एक या ठिकाणी तुम्हाला काजूची झाडं आपल्या प्लॉटमध्ये पाहायला मिळणार आहेत. तसेच मोठमोठे हापूस आंब्याची कलमं तुम्हाला या ठिकाणी आपल्या पूर्ण ह्या 3 एकरच्या प्लॉटमध्ये पाहायला मिळतील. साधारणतः 100 ते 125 कलमं या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. साधारणतः 15 ते 20 वर्षाची वयोगटाची ही हापूस आंबा कलमे तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी 3 फेज लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. म्हणजेच लाईट, पाणी, रस्ता या तिन्ही मूलभूत गोष्टी आपल्या प्लॉटला या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहेत. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट बहुतांश सर्व टेबल आणि नदीकडे स्लाइसली स्टेप बाय स्टेप असा उतरता भाग या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मालकांनी पूर्ण डेव्हलप केलेला हा प्लॉट आहे आणि यामध्ये तुम्ही काही प्रमाणात आणखी झाडांची लागवड करू शकता. अशी किरकोळ या ठिकाणी तुम्हाला जागा रिकामीही पाहायला मिळणार आहे. मोठाच्या मोठा फ्रंटेज या ठिकाणी डांबरी रस्त्याला तुम्हाला मिळून जाणार आहे. तेवढाच फ्रंटेज तुम्हाला नदीलाही आपल्या प्लॉटला या ठिकाणी मिळून जाणार आहे. अतिशय सुंदर प्रॉपर्टी या ठिकाणी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आणि पूर्ण व्हेरीफाय केलेली ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी आज मी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, समोर पाहिला तर या ठिकाणी पूर्ण रोड टच ही प्रॉपर्टी आपल्याला पाहायला मिळते आणि रोडच्या बाजूला तुम्हाला छोटा गावठी गडगा म्हणजेच दगडांचा जो बांध असतो तोही आपल्या प्लॉटला या ठिकाणी घातलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, सध्या थोडीशी झाडवल आपल्या प्लॉटमध्ये पाहायला मिळेल, पण ग्रास कटरने हे सर्व कट केलं तर तुम्हाला अतिशय सुंदर असा हा प्लॉट पाहायला मिळेल. सध्या आता या बागेची साफसफाई काही दिवसात चालू होईल, त्याच्यामुळे ही अडचणही ह्यामधून निघून जाईल. आतमध्ये तुम्ही पाहिला तर तुम्हाला मोठमोठी हापूसची झाडे या ठिकाणी पाहायला मिळतात. तसेच रोडला भरपूर मोठा फ्रंटेज तुम्हाला मिळून जाणार आहे. तुम्ही जर रिटायर लाईफनंतर या ठिकाणी सुंदर असं फार्म हाऊससाठी जागा शोधत असाल तर नक्कीच यामध्ये फार्म हाऊस तुम्ही बांधू शकता, कारण आजच्या आपल्या प्लॉटपासून फक्त 100 मीटरवर तुम्हाला या ठिकाणी वाडी वस्ती मिळून जाणार आहे. तसेच मुंबई गोवा हायवे फक्त 300 मीटरवर, मोजून 300 मीटरवर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. अतिशय हायवेच्या जवळ आजची आपली ही आंबाबाग तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही पाहिला तर या ठिकाणी तुम्हाला बाउंड्रीवरती काही काजूची, गावठी काजूची कलमे तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, आर्थिक गरजेच्या वस्तू या गावामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत. किराणा माल दुकान असेल, या ठिकाणी तुम्हाला पिठाची गिरण असेल, अशा गोष्टी या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा या ठिकाणी जवळपास तुम्हाला मिळून जाणार आहेत. वैद्यकीय सुविधाही आणि तालुक्याची बाजारपेठ काही किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर आणि पूर्ण लाल मातीचा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बहुतेक टेबल हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि मित्रांनो पाहिलात तर सुंदर अशी कलमे आजच्या आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटवरून समोर तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी तुम्हाला मुंबई हा गोवा हायवे या ठिकाणी पाहायला मिळतोय. समोर जी वाहतूक चालू आहे तोच आपल्या समोर जो दिसतोय हाच मुंबई गोवा हायवे आहे आणि इथून आपला प्लॉट फक्त 300 ते 350 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. अशी हे सुंदर लोकेशनला असणारा आजचा प्लॉट, ह्या प्लॉटला तुम्ही नक्कीच लवकरात लवकर भेट देऊ शकता. तसे मित्रांनो, जर या प्लॉटला पाहिला तर या ठिकाणी तुम्हाला समोर नदी, प्लॉटला लागून या ठिकाणी वाहती नदी, बारमाही नदी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच थ्री फेज लाईट कनेक्शन या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतंय. हे थ्री फेज लाईट कनेक्शन याचा वापर तुम्ही आपल्या पाण्यासाठी या ठिकाणी उपसा करण्यासाठी करू शकता. म्हणजेच लाईट, पाणी आणि रस्ता या तिन्ही गोष्टी या प्लॉटला या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच वाडी वस्ती जवळ असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही कायमस्वरूपी 12ही महिने इथे राहू शकता असा प्लॉट आहे. अच्छा, आपल्या प्लॉटचा जर विचार केला तर पूर्ण वर्ग 1ची जमीन आहे, टायटल क्लिअर आहे आणि एका फॅमिलीची नावं या सातबारा पत्रकी आहेत. तसेच सातबारा वेगळा, नकाशा वेगळा असणारी आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. पूर्ण टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. तर नक्कीच जर हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही आमच्याकडे व्हिजिट बुकिंग लवकरात लवकर करा, प्लॉट पाहून घ्या आणि आवडल्यास पेपर व्हेरीफाय करून आमच्याकडून परचेस करा. कारण असे गोवा हायवेजवळ प्लॉट जे आमच्याकडे येतात ते जास्त दिवस थांबत नाहीत, लवकरात लवकर हे सेल आउट होत असतात. तर मित्रांनो, वेळ घालू नका, दिले माझ्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुमचं लवकरात लवकर व्हिजिट बुकिंग या ठिकाणी तुम्ही करू शकता.
मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही पूर्ण व्यवहार हे पारदर्शक आणि स्वच्छ या ठिकाणी करून देत असतो. त्याच्यामुळे तुम्ही विश्वासाने आमच्यासोबत पूर्ण या ठिकाणी काम करू शकता. तसेच पूर्ण सातबारा या ठिकाणी तुमच्या नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला पूर्णच्या पूर्ण मदत या ठिकाणी करत असतो. तसेच तुम्हाला डेव्हलपिंगला काही मदत लागल्यास तीही आम्ही आमच्या मार्फत या ठिकाणी तुम्हाला सोयीस्कर आणि रिजनेबल रेटमध्ये या ठिकाणी पुरवत असतो. तर नक्कीच तुम्ही ह्या प्लॉटचा वापर फार्म हाऊससाठी, एखाद्या सुंदर आंबा बागेसाठी करू शकता. तसेच ॲग्री टुरिझमसारखं काही नवीन संकल्पना आणून या ठिकाणी कोणता व्यावसायिकदृष्ट्या ह्या प्लॉटचा वापर करायचा असेल तोही तुम्ही सहजरित्या या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. लवकरात लवकर या प्रॉपर्टीला तुम्ही भेट द्या. मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीची किंमत म्हणजे 3 एकर आंबा बागेची किंमत या ठिकाणी मालकांनी 45 लाख रुपये या ठिकाणी सांगितले आहे. तर नक्कीच तुम्हाला मुंबई गोवा हायवेपासून जवळ आपल्या रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला परवडणाऱ्या रेटमध्ये या ठिकाणी सुंदरशी आंबाबाग या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, आमच्या konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा आणि भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांना अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहून परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन आपल्या konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.